मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक सुंदरसा farmhouse पाहायला. या पूर्ण फार्महाऊसची माहिती या ठिकाणी तुम्हाला मी देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला नवनवीन प्रॉपर्टी सहजरित्या घरबसल्या पाहता येणार आहेत आणि आवडल्यास तुम्ही नक्कीच त्या plot ला भेट देऊ शकता. तर मित्रांनो, konkani Ghar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करून दिले जातील, तसेच पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी या ठिकाणी तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज आपण सुंदर असा रत्नागिरी जिल्ह्यातील एक farmhouse पाहणार आहोत. आजचा आपला farmhouse पूर्ण हवेशीर या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजचा आपला हा farmhouse या ठिकाणी तुम्हाला पाच एकरमध्ये या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. मित्रांनो, आजचा आपला plot मुख्य बाजारपेठेपासून फक्त सहा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी काजू, नारळ, फणस, आंबा, चिकू, पेरू इत्यादी सर्व प्रकारची फळझाडे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या फार्म हाऊसमध्ये या ठिकाणी तुम्हाला दोन बोरवेल मिळणार आहेत. तसेच आजच्या आपल्या plot मध्ये या ठिकाणी बाजूच्याच धरणातून कायमस्वरूपी पाईप टाकून या ठिकाणी पाणी उपलब्ध करून घेतलेलं आहे. म्हणजेच बारमाही तुम्हाला या ठिकाणी बागेसाठी पाणी उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, सुंदर असं एक konkani Ghar या ठिकाणी तुम्हाला आजच्या आपल्या plot मध्ये मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला सौर पॅनलही उपलब्ध आहे. तसेच लाईट कनेक्शनही मालकाने स्वतः या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात जातीच्या काजू या ठिकाणी पाहायला मिळतात, ज्यांचं वय साधारणतः त्या ठिकाणी सात वर्षच्या आसपास या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी दोनशे ते तीनशे नारळाची या ठिकाणी झाडं मिळणार आहेत. काही झाडं ही साधारण दोन ते चार वर्षाची आहेत, तर काही झाडं या ठिकाणी पाच वर्षाची तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच आजच्या आपल्या plot मध्ये तुम्ही पाहिलात तर पूर्णच्या पूर्ण मातीचा आणि ग-, या ठिकाणी तुम्हाला सपाट मैदान plot हा मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला हापूस आंब्यासोबत या ठिकाणी तुम्हाला रत्ना, पायरी, केसर इत्यादी प्रकारची आंब्याची फळझाडे पाहायला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी तीन पाण्याच्या मोठ्या टाक्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत आणि पूर्णच्या पूर्ण plot ला या ठिकाणी ठिबक सिंचन हे चालू आहे. म्हणजेच या ठिकाणी पाण्याचा योग्य वापर या ठिकाणी पूर्ण plot ला केला आहे आणि पद्धतशीर या ठिकाणी पूर्ण लागवड ही पाहायला मिळते. तुम्ही पाहताय समोर नारळ आणि आंब्याची या ठिकाणी मिक्स लागवड केली आहे आणि अतिशय सुंदर असे भरगच्च असे आंबे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. आंब्याचं पीक या ठिकाणी आता चालू झालं आहे. तसेच काजूचं मोठ्या प्रमाणात पीक आता सध्या आपल्या plot मध्ये आपण घेत आहोत. तसेच नारळाचंही पीक आता सध्या एक दोन वर्षात चालू होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये या ठिकाणी तुम्हाला हे सुंदर असं कोकणी घर हे मिळणार आहे. सुरुवातीला हा प्रशस्त असा मोठा हॉल या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी तुम्हाला एक किचन या ठिकाणी मिळणार आहे आणि बा त्या साईडला या ठिकाणी एक बेडरूम आणि एक पडवी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच टॉयलेट बाथरूमची सोयी आपल्या plot मध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. अतिशय सुंदर असं konkani Ghar या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये दोन बोरवेल या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याला भरपूर असं पाणी या ठिकाणी बारमाही पाणी तुम्हाला मिळतं, ज्याचा वापर तुम्ही आपल्या बागेमध्ये करू शकता. तसेच आपल्या plot मध्ये या ठिकाणी मालकाने दोन तीन ठिकाणी केळीचीही लागवड या ठिकाणी केलेली आहे. तसेच आजच्या आपल्या plot ला पूर्ण तार कंपाऊंड या ठिकाणी आहे, म्हणजेच पूर्ण plot ला या ठिकाणी कंपाऊंड या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मुख्य डांबरी रस्त्यापासून फक्त पन्नास मीटर वाजता आपला plot आहे, ज्या अधिकृत रस्ता या ठिकाणी मालकाने उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी साधारणतः पंचवीस ते चाळीस ही बांबूची बेटे तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजेच ह्या बांबूचा वापर तुम्ही कुंपणासाठी किंवा अंतर्गत पिकांसाठीही करू शकता. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्ही पाहिलात तर तुम्हाला भात शेतीच्या काही मळ्याही या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच भात शेती ही तुम्ही या plot मध्ये करू शकता. तसेच आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी तुम्हाला सात सी सी टी व्ही कॅमेरे आजच्या आपल्या plot मध्ये हे मालकाने लावलेले आहेत. म्हणजेच पूर्ण plot ची राखण करण्यासाठी हे सी सी टी व्ही कॅमेरे पूर्ण काम करत असतात. मित्रांनो, आजचा आपला farmhouse हे टायटल क्लिअर रिसेल प्रॉपर्टी असणारा farmhouse आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. म्हणजेच ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण या plot ची किंमत मालकाने या ठिकाणी पंच्याण्णव लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. तर त्या सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही लवकरात लवकर भेट द्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा plot पाहू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.